मला मी कुठे पण जाऊ शकतो, मी उमेदवार आहे, बरोबर आहे. मग मी त्यांना तेच सांगतो की लवकर लवकर या.
किती राहतो उमेदवारला? किती टाइम राहतो प्रवेश?
तर मंडळी, ही दृश्य आहेत येवला विधानसभा मतदारसंघामधनं. लोक 9 news यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला ही दृश्य दाखवतो आहोत. तर आज महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं मतदान पार पडलेलं आहे आणि येवला विधानसभा मतदारसंघामध्ये छगन भुजबळ हे मतदारसंघाच्या मतदान केंद्रामध्ये आले असता त्यांना ग्रामस्थांनी मतदान केंद्रामध्ये किती वेळ थांबता म्हणून त्यांनी त्यांना बाहेर जाण्यासाठी सांगत असताना छगन भुजबळ यांनी आपल्याकडचं I card दाखवत या मंडळींना सुनावलेलं आहे. त्याचबरोबर त्यांचे विरोधी उमेदवार जे आहेत त्यांनी देखील पोलीस यंत्रणा या ठिकाणी कार्यरत नाही म्हणून पोलीस यंत्रणेवरती त्यांनी ताशेरे ओढलेले आहेत. तर यामध्ये पोलीस देखील संतप्त झाल्याचं पाहायला मिळालं आहे. येवल्यामध्ये छगन भुजबळ यांना विरोध, तर छगन भुजबळांच्या विरोधी उमेदवाराचा पोलिसांवरती ताव मारण्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतोय. लोक 9 news यांच्या सौजन्याने ही व्हिज्युअल्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहेत. मंडळी, छगन भुजबळ तसेच महाराष्ट्रातील तमाम बड्या नेत्यांना आता विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान वेगवेगळ्या पद्धतीने जनतेच्या रोषाला सामोरं जावं लागतं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि लोक 9 news तसेच Marathi Express या दोनही चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.